नमस्कार मित्रांनो, तर मी Vikrant Patil तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आज थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपल्या मुलीचा आहे तो म्हणजे वाढदिवस. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 7 आणि आपण उठलो तर अजून आपली आंघोळीसुद्धा नाही. घराची पूर्ण साफसफाई झाली आणि आज आहे आपले ते म्हणजे दुपारी सत्यनारायण महापूजेचा कार्यक्रम आणि संध्याकाळी 7ला आहे तो म्हणजे वाढदिवस. तर तुम्हाला आज व्हिडिओमधून सगळं तुम्हाला बघायला मिळेल, तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघू शकता तुम्ही, पूजेची आपली तयारी झालेली आहे. चौरंगाला असा नंतर त्याला आपण केळीचा खांब वगैरे लावून त्याला सजवूया. आणि आपण आत्ता घेतलेला हा म्हणजे नवीन देवारा. रुचिताचे अजून कामच चालू आहेत. आज 3 दिवस झाले आमचे कामच चालू आहेत. आणि आमची बड्डे गर्ल कशी झोपली बघा. इकडे आमच्या वहिनीचा आताच आलेले आहेत आम्हाला मदत करण्यासाठी. तर आपण फ्रेश वगैरे झालो आत्ताच आणि आपण देवपूजासुद्धा केली. आणि आज आपल्या इथं सत्यनारायणची महापूजा आहे, त्यामुळे आपल्याला आज उपवासच आहे. त्यामुळे आपण आता थोडी कॉफी पिली आणि आता कॉफी वगैरे पिऊन झाली. आपण आता जाणार आहेत ते म्हणजे जेवणाचं साहित्य आणायला, शेगडी वगैरे ते घेऊन येऊ. आपली बड्डे गर्ल पण आता उठलेली आहे, तुम्ही बघू शकताय. बाबू, बर्थडे कोणाचे आहे? तुझं नाव काय? तुझ्या बर्थडे आहे? ओ हॅपी बर्थडे. कसं करायचं बर्थडे बाबू? असं असं. तुझं नाव काय? तुझ्या नाव काय? नाव सांग, नाव सांग मला तू. तुझं नाव काय आहे?
जिया.
नाव सांग. जिया. जिया कोण आहे रे? तर मित्रांनो, आपलं सगळं आता आवरलं आणि आपण आता पूजेसाठी रेडी झालेले आहेत. तर भटजी तात्या सुद्धा आलेले आहेत. पूजा सुद्धा मांडून झालेली आहे, तुम्ही बघू शकता आता.
थोड्याच वेळात आता पूजेला सुरुवात होणार आहे.
सध्या शूटिंग वर आहे.
सगळ्यांचे नमस्कार करा या. हा. श्रीमद्भगवत महापुरुषस्य विष्णुराज्ञ प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मण द्वितीय विष्णुपदी श्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणतीरे भीमायाः पश्चिमतीरे कृष्णावेण्याश्च उत्तरे तीरे शालिवांशके बौद्धादिरास्मिन् वर्तमाने क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्ष दक्षिणायने ग्रीष्म ऋतु महामंगलप्रदे मासोत्तम मासे आषाढ मासे कृष्णपक्षाद्याच्या द्वादशां तिथौ द्वादशां दिनाद्वासरवासरसु बृहस्पतिवासरे दिवस नक्षत्रे नारद्रा दिवस नक्षत्रे मिथुनस्थिते वर्तमान चंद्रे कर्कस्थिते श्री सूर्य मेष वृषभस्थिते श्री देव तिथौ मम आत्मना सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थम अभिवृद्ध्यर्थम द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थम पुष्पयथामिरुद्धकार्यथामि करोमि. सत्यनारायण पूजनं च साधने श्रीचक्र महागणपती पूजनं गणकलशानं घंटिकावृंदी उपपूजन तथा च गणपती चतुर्थानं आशीर्वाद नऊ नऊ आवाहनादि स्थापनं असं स्थापनं पूजनं च करिष्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु सर्वकार्येषु. अक्षर घे. कलशंत समासित गायते.
पूजेला नटक्यांची बायकांना असते खूप हौस. विक्रांतरावाचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी खास.
आकाशात गडगडतात ढग आणि चमकतात विजा. जियांशीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ठेवले सत्यनारायणची महापूजा.
नैवेद्यार्थे अन्न सोपस्कर महानैवेद्यं समर्पयामि. तं गृणाय प्राणायाम अपानाय व्यानाय उदान परदेव नैवेद्यं प्राणायाम अपानाय व्यानाय उदान समर्पयामि नमः. ते कामना हे कर. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरे मनोहरं सुवर्णपात्रं जलसंस्थितेन प्रविष्टवाचा ससंगतेन नीलायासं जगदीशपूर्वे सुरगंधादुकरता वाचा विज्ञाते पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर रूप सिंदुराची कंठी गळते हार मुक्ता फळाची.
हात धुवून आलो.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भवराती गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे ललित मुकुट शोभे मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर भर वंदना सर्व सोने वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा अवतार.
तर मित्रांनो, आताच आपली पूजा आटपलेली आहे आणि आलेत ते म्हणजे डेकोरेशन करण्यासाठी. आणि खाली चाललंय ते म्हणजे जेवणाचं काम, हे पण तुम्हाला दाखवतो. इथे चालू आहे ते म्हणजे जेवणाचं काम. आणि माझ्या पार्टनरनी लवकरच हजेरी लावले. तुम्ही याला आता आले ते आमच्या काकांना मावशी. हे आमच्या कामोठेचे काका आहेत आणि ही आमची पनवेलची मावशी आहे. इथं आलेत आमच्या अक्षताई आणि आमच्या अमिषाताई आहेत केरला. आणि आपल्या घराजवळचा व्ह्यू बघू शकताय. आता पब्लिक यायला चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे आमचा डुगू शेट आलेला आहे आणि प्रिन्स दादा ब्लॅक अँड व्हाईट झालेले आहेत. आणि इकडे सगळे रेड रेड. इकडे पिलू शकता, बघू शकताय, ती सुद्धा रेड झाले.
आरती करून घ्या पहिले. कुंकू जास्त लावू नका, नॉर्मल लावा.
उगाच लावला नाही लावला. हा बस.
बस.
दे इकडं. चला. मी अजून एक कुंकू लाव. अच्छा, तिकडं लावू बाप्पा. अच्छा.
बाबा थोडा बोलतात ना.
हा, अच्छा.
थांबा इकडे एक फोटो घेतो मग.
ओके.
हे साईडला थोडा, हे काय इकडे द्या.
ते काय भरवायला काय नाही घेतलं तिला? ते घे चल.
बाबा उभा एक मिनिट.
थांब ना, गिफ्ट देतानाच घे.
फोटो काढेल माझ्या.
झाले ना? झालं ना रे?
झालं.
रास झालं. धर. घालूनच घेऊ तिला. धर घे. कर तिकडं. अच्छा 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 अच्छा. बस. ए, हात नको लावू. हा बस बस, राहू दे लांबच.
ए, या समीर ये.
चल.
बेटा.
ते मग त्याच्यावर नाही आणायचं तिथे झालं का मग घ्या.
काय आता दिलं ना, नाही तर 2 मिनिटं. दे दे पटकन चल.
हा खोल.
साईडला घे, साईडला.
तशीच ओपन कर, राहू दे, चल.
ठीक आहे, बाहेर घेतो का सायकल?
हा हा, ठेव.
बाहेर घेते का सायकल? घे बाबू, बाबू तो घे.
काढ काढ फोटो.
बघा समोर.
तिकडे बघ, वरती बघ, वरती बघ.
चल ठेव, लॉक करून तो.
ठेवा तुमच्या जवळ.
लेक कुठे आहे? लेक कुठे आहे? लेक
अरे गरम होता इथं, चल.
आम दुसरं बोल ना मध्ये मध्ये हॅलो हॅलो बोलतो मी. इकडं बघा ना पहिलं, आपण खरं खरं थांब, मी झालं का? साईडला नाही, साईडला नाही. थांब एक मिनिट हा का.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघा समोर.
इकडे बघ.
बाबू नाही, तुम्ही बघा इथं समोर.
ते सोड, ते सोड, ते सोड, ते सोड.
या या साईडला या.
ते बघ, ते बघ, ते बघ.
अय.
दिसत नाही ती केक आहे.
दादा बघ एकदा समोर, दादा, दादा समोर बघ एकदा.
कापून नाही, तू पटापट घ्या. अरे ये, चल ये. हॅपी बर्थडे कोणाची?
दादा थांब, दादा थांब.
ओय, कोणाची हॅपी बर्थडे?
तुम्ही थांबे. बाबू, ए.
बाबू इकडं.
ए बाबू, बाबू, जा बाई, जा, जा तुम्ही.
हे बाबू, हिच्या हिच्या हा माग हा चला घे.
काय करणार? तुझं एक सिंगल घेतो.
Cake cake.
घ्या.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you.
अगं मामी इथे आहे ना.
इथं बघ.
हात लाव थोडा, हात लाव.
अय डुगू.
बाई इथे समोर
झाला झाला, माझी व्हिडिओ चालू आहे इथे नका बघू.
ए इथं बघ, इथं बघा.
ती बघ, ती बघ.
हा, तुम्ही बघा.
अरे सोड.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ, तो बघ, तो बघ. फोटो आला का? नाही. डुगू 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 डुगू.
तो तुझ्या हातात आहे, तो आता.
तुमचा
घे, तू घे हातात.
बघा समोर इथे, बघा समोर.
ए इथं बघ.
बाबू ऐ.
हा डुगू डुगू. डुगूची पोज बघा.
बघा समोर. हॅलो हॅलो बेटा, बघा समोर.
त्यांना लगेच जाऊ द्या.
बाबू ऐ. बाबा थोडे पुढे बघा, बघा समोर.
उत्तम शेठ या. हे संदीप या, ये इथे.
चालेल.
थोडे मागे
सरपंच या.
नाथ काय?
या इकडे.
बेटा, थोडं मागे बघा समोर इथे.
ये बाळा, ये ना.
बेटा परत परत एकदा.
एक मिनिट, थोडं मागे.
ओ आर्मी.
प्रवीण
समोर बघा एकदा. या समोर लक्ष येता दादा.
5 मिनिटात काय किती वेळ लागतो?
खाली.
यांनी सांगितलं यायला. ब्लॉगर बदलला.
नाही बसणार ते. ते नाही बसणार.
बघ.
आम्ही राहू राहू त्यांना राहू द्या.
थांब जरा 2 मिनिटं.
अजून कोण राहिला घ्यायचा? सगळ्यांना घेतो, राग नको.
बरोबर श्रेयांश. आम्ही आम्ही ए लालू लालू.
हा.
अजून अजून.
बघा समोर. थोडं साईडला होते.
या चला.
पहिला.
ए चष्मे त्याला पाठवा नाही.
माझा फोन कोणाकडे?
काय भाऊ ऐसा नाही होत आहे का?
हावऱ्या बघा.
तुम्ही बघू शकता, मामीने आमच्यासाठी केक असं जपून ठेवलंय आणि आम्हाला तिथून बोलून आणलं केक खायला या.
हावऱ्या.
बघा समोर इकडे.
ए जा सागरचा पाठीमागे चल. वाढदिवसाला सगळेजण आल्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आम्हाला जी मदत केली त्यासाठी खूप खूप आभारी आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला. Bye bye.